पाहुणचार बिंचार केला की नाही पोराच्या घरी? अरे बापा, ते पाहुणचाराची गोष्ट मोठी खराब झाली, काय सांगू तुला आता. आता काय झालं बापा गंगूबाई, असं काय झालं पाहुणचाराचं ते तर सांगा. अरे बापा, माई सून म्हणे की आता बाई, आता पोट तुमचं जमलं, आता तुमच्यासाठी मी पुरणाच्या पोळ्या करतो. मी म्हटलं, नाही हो बाई, पुरणाच्या पोळ्या नको करू, सोड पिच्चे त्या पुरणाच्या पोळ्याच्या. म्हणलं की पुरणाच्या पोळ्या आवडत नाहीत, मी काही खातही नाही. तर ते म्हणे, आता बाई, हे पोट्टे आणि तुमचा लेक पुरणाच्या पोळ्या खात नाहीत आणि मला करूही देत नाहीत, त्याच्यात मला पुरणाच्या पोळ्या भेटतच नाहीत, त्यात तुम्ही म्हणता नाही. मग म्या म्हटलं, कर बाई, तुला आवडतात तर मी खाईन. म्हणून माया सुनीनं पुरणाच्या पोळ्या केल्या. पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या आणि घंटाभर नाही झाला तर मा पोटात गुडगुड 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 सुरू झालं. घंटा नाही झाला तर मा पोटात एवढे गॅस सुरू झाले बापा की तुला काय सांगू. कधी ढू, अरे बापा, निव्वळ पापच सुरू झालं. ते लेकरं एकामेक.